पितांबरी गोमय देशी गाईचे सेंद्रिय खत आता आपल्या पंढरपुरात. होय, पितांबरी गोमय देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं कंपोस्ट खत आता आपल्या पंढरपूर येथील ईशान नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. गोमय शेणखताचे फायदे. गोमय हे देशी गाईच्या शेणखत व गोमूत्रापासून बनवलेल्या परिपूर्ण खत आहे. यामुळे जमिनीतील सेंद्रिय खत कर्ब वाढतो, माती सुपीक होते, उत्पन्न वाढतं, पाण्याची पातळी वाढते, जमिनीत नैसर्गिकरित्या गांडूळ तयार होतात व आपल्या उत्पन्नात तीस टक्क्यापर्यंत वाढ होते. आणि हो, सर्व प्रकारच्या फळझाडे व फुलझाडे यासाठी उपयुक्त, तसेच द्राक्षे, डाळिंब व ऊस या पिकांसाठी तर वरदानच. ही बॅग शेती वापराकरता, परसबागेकरिता व घरगुती वापरासाठी अशा वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी नऊ आठ सहा शून्य चार शून्य सहा सहा शून्य सात या नंबरवरती संपर्क करा.
दोन हजार चोवीस ला भगीरथ भालके आमदार होणार.
का बर?
याचं कारण असं आहे, विद्यमान आमदारानं साधारण आमच्या गावात तीन कोटीचा निधी सांगितला, पण प्रत्यक्षात काय तेवढी कामं झालेली नाही. ते त्यांनी स्वप्न दाखवले मोठे, सा- मागील तर रस्ता मंजूर, पण प्रत्यक्षात कामं झाले नाही.
हा. बर.
त्यामुळे लोक विश्वास ठेवणार नाही.
हा.
आणि सगळ्या राज्य सरकारच्या योजना आहेत ही सगळ्या गंडवागंडवीच्या आहेत.
बर.
आता चार वर्ष सगळ्या शेती पिकावर निर्यात बंदी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं.
बर.
कुठल्याच शेतीमालाला हमी भाव मिळाला नाही.
हा.
हे सगळ्यात मोठं दुःख आहे शेतकऱ्यांचं.
हा.
आता ह्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्यात बंदी हटवली, तरी दूध पावडर निर्यात झाली नाही म्हणून दुधाचा दर आज तीसच्या आतच आहे.
हा. बर.
आणि ह्याने आता निवडणुकीपुरतं दुधावर हे पाच रुपये अनुदान देते. एक तीन महिने दिले, दोन महिने दिले, म्हणून शेतकऱ्यांची काय सुधारणा होणार नाही.
हा. बर.
त्यामुळं राज्यातच बदल होणार, आमच्या तालुक्यात तर होईलच, पण राज्यात बदल होणार.
हा. काय झालं मग राज्यात?
राज्यात महाविकास आघाडी सरकार येईल.
बर. कसं काय बरं?
कसं काय म्हणजे सर्वसामान्य माणसांसाठी यांनी काहीच केलेलं नाही. आता तरुण वर्गासाठी आपण आपल्या उघड्या डोळ्यानं बघतोय की आपल्या कंपन्या बाहेरच्या राज्यात चालले आणि आपले गृहमंत्री सांगतायत की महाराष्ट्र इन्व्हेस्टमेंट मध्ये एक नंबरला आहे.
कोणी? बर.
मग आता कसं काय खरं वाटेल लोकांना?
हम्म. हम्म. मग तुमचं मत कोणाला यंदा?
आमचं मत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला.
मग कोण असलं उमेदवार आपल्या पंढरपूर मंगळवेढा?
भगीरथ भालके असेल
बर. असं वाटतंय.
असं वाटतंय.
बर. हो, काय वाटतं नेते तुम्हाला?
काय नाही, महाविकास आघाडीचंच वातावरण आहे राज्यात बी.
बर, आणि आपल्या तालुक्यात?
तालुक्यात महाविकास आघाडीचाच उमेदवार येणार निवडून.
कोण उमेदवार असावा?
ते ठरवू दिले आता प- नेते पक्ष पक्षशिस्त ठरवतील.
कोण कोण असावा उमेदवार, काय वाटतंय?
उमेदवार असा असा म्हणण्यापेक्षा जो प- म्हणजे महाविकास आघाडीचे देईल उमेदवार त्याचं काम होईल.
बरं, उमेदवार कसा असावा, म्हणजे कसा उमेदवार असावा असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे नाव नाही पण उमेदवार कसा असावा?
उमेदवार उमेदवार हा चांगला वक्ता असावा पहिली सर्वप्रथम गोष्ट.
बर.
त्याला प्रश्नाची जाण असावी मतदारसंघातल्या, विधानसभेत चांगलं म्हणजे बोलता आलं पाहिजे, असं असावं.
हम्म. हम्म. बर, काय वाटतंय, कसं आहे स- सध्याचं वातावरण?
चांगलं आहे.
कोणाच्या बाजूने?
<clears throat> आघाडी.
उमेदवार?
उमेदवार आघाडीचा कुठला असेल ते.
आघाडीच्या बाजूने आहे.
हम्म.
बर, मग ती शासकीय योजना वगैरे आल्या त्या लाडकी बहीण योजना आहे काय?
होय होय, भरपूर योजना आल्या त्या.
मग फॉर्म भरलं का?
भरले की.
पैसे आलं का?
होय.
आता मतदान?
मतदान ज्या वेळेला येईल त्या वेळेला.
बर, तरी कोणाला करणार आहे?
हा, उमेदवार बघू की आता कुठला आहे काय त्याच्यावर.
कोणाला करणार आहे मतदान? मग आघाडीला करणार आहे का महायुतीला कर?
आघाडीला तर पहिले सांगितले तुम्हाला.
असं आहे काय?
हा.
त्यामुळे महायुतीचे पैसे येत पण मतदान आघाडीला आहे.
होय. नाही, पैसे युतीचे किंवा आघाडीच नाहीत.
बर.
पैसे हे जनतेच्या टॅक्स मधले आहे.
बर.
बरोबर का?
हम्म हम्म.
वैयक्तिक कोणाचं आहे तर?
नाही ते बरोबर आहे.
हा.
केवळ शासनाची योजना आहे आणि सत्तेवरती महायुती असल्यामुळे आपण म्हणतो ह्या महायुतीचे पैसे येतात.
शासनाचे पैसे. हा, योजना आहे की. हा, तुम्ही म्हणताय.
बर, म्हणजे तुम्ही म्हणत नाही, आम्हीच म्हणतो, जनता म्हणत नाही.
जनता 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 म्हणली पाहिजे ना.
बर, काय वाटतं दादा?
काय नाही, येणाऱ्या विधानसभेत भारत नाना भालके यांचं अं, तालुक्याला मोठं योगदान आहे.
बर.
आणि ह्या गावासाठी अं, नवसंजीवनी म्हणजे बारा बंधारे देऊन आजपर्यंत पिण्या प्रश्न लोकांचा, शेतीचा, ह्याचा बरेच दोन चार जागी म- सभा मंडप देऊन त्यांचं योगदान पूर्ण जे अपूर्ण काम आहे ती राहिली भगीरथ दादा या माध्यमातून आम्हाला पूर्ण करायची ती.
हम्म. हा. हम्म.
आणि आता जे हाई सरकार आहे ते काय निक्या पोकाळ घोषणा, हम्म, पाचशे कोटी आला, तीन हजार कोटी आला, दोन हजार कोटी आला, कागदावर जायत निक्का हे दिसायला कुठे दिसत नाही सध्या.
हम्म. बर.
हा, मग ते क- काम दिसलं पाहिजे लोकांना.
हम्म.
तसं काय कामाचा काय ठोस काय दिसत नाही. कुठं तर रस्ता केला, त्यांचंच मशनी, त्यांचंच टिप्पर, त्यांचंच ठेकेदार, त्यांचं सगळं.
हम्म.
हम्म. दुसरं काय काम नाही. रस्ता रस्ता झाला तर दुसरं काय काम नाही. कुठं तरी एखादा सभा मंडप झाला असेल एवढंच.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त या चालू प्रतिलो पद्धतीने काम नाही.
हम्म.
तिसरा मुद्दा, मंगळवेढा तालुका दोन हजार पाठीमागल्या काळात असा दुष्काळातून वगळला होता. त्या टायमाला भारत नानांनी बैलगाडी मोर्चा काढून सरकारला अं, धारेवर धरून तालुका परत बसवला होता.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आता या लोकप्रतिनिधी तालुका वगळला, शेजारचा तालुका सांगोला, पंढरपूर, माळशिरस या तालुक्यात सर्वांना हे मिळाला, दुष्काळग्रस्तात त्यांना हे केलं आणि हा तालुका आणि शेतकरी आणि त्यांना वंचित ठेवले नाही.
हम्म. हम्म.
तसा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून काहीच बोलला नाही त्यांना.
हम्म.
म्हणजे सरकारला बोलला नाही बाबा हे आमचा तालुका का वगळला, पर्जन्यमान कमी असताना गेल्या वर्षी.
हम्म.
मग जर लोकप्रतिनिधी जर शेतकऱ्यांच्या अं, असं नुकसान झालेलं तर त्याची भरपाई मागत नसेल सरकारला, तर मग इथून पुढे लोकप्रतिनिधी कसं आपण काम करायचं? येणाऱ्या काळात भगीरथ भालके जिंदाबाद.
हम्म. हम्म.